नमस्कार, माझं नाव शारदा आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी. बनवायला सोपी आणि खायला चविष्ट अशी ही भाजी बनते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कॉमेंट करून मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर बनवूयात पालकची भाजी. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घ्या. त्यात पाच ते सहा हिरव्या मिरच्या उभ्या कापून टाका. चौदा ते सोळा लसूणच्या पाकळ्या ठेचून तेलामध्ये मिक्स करा. मिरची आणि लसूण परतून झाली की त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे परतून घ्या. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाका. कांदा छान लालसर होईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घ्या. कांदा इथे छान परतून झाला आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाका. फोडणीमध्ये हळद आता छान मिक्स झाली आहे आणि यामध्ये दोन गड्डी पालकाची जी धुतलेली, स्वच्छ केलेली आणि बारीक चिरलेली आहे ती यामध्ये मिक्स करूयात. आता ही भाजी व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करा आणि झाकण न लावता भाजीला नीट शिजू द्यात. झाकण जर का आपण ह्या भाजीवरती ठेवलं तर खूप पाणी सुटतं, म्हणून झाकण ठेवायचं नाहीये. इथे तुम्ही पाहू शकता भाजी शिजत आलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे. आता यामध्ये अर्धा टेबलस्पून भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्या आणि भाजीला शिजू द्यात. इथे तुम्ही पाहू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि भाजीसुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. अशा प्रकारे तुमची पालकची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. खूप सोपी आणि खायला चविष्ट अशी ही भाजी बनते. ही भाजी तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.